हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आई बनवणार आहेत सांजुराच्या पोळी, म्हणजे गव्हाच्या पिठा रव्यापासून सांजुराची पोळी बनवणार आहेत. मी ते तुम्हाला मी दाखवते. मग सकाळची अशी देवपूजा वगैरे मी करून घेते. आईच्या घरी आले ना माझ्याकडेच असते बरं का देवपूजा वगैरे करणं. आणि मी इकडे विठ्ठलाची पूजा वगैरे करून त्याला तुळशी माळ वगैरे घालून मग अशी नंतर स्वस्तिकाची फुले वगैरे वाहून धूप दीप ओवाळून घेतलं आणि नंतर देवपूजा वगैरे करून घेते. कारण आहे कारण मी अर्धा तास तरी लागतो बरं का देवपूजा करायला. कारण आई जिकडे तिकडे जाताना तिकडं येताना एक एक अशा मूर्त्या आणतातच आणि म्हणून भरपूर अशी आईच्या देवारावरती ना भरपूर असे देव होतात. मग मला कमीत कमी अर्धा तास तरी लागतो बरं का देवपूजा करायला. आणि देवपूजा वगैरे करून घासून पुसून मी असं घेतला, नंतर फुलं वगैरे वाहून धूप दीप ओवाळून घेतलेला आहे. मग आई किचनमध्ये होते, म्हणजे चुलीवरती ना आईनं ना असं खरपूस असं ना मंद आचेवर ठेवून चुलीवरती खरपूस असा गहू भाजून घेतलेला आहे. गव्हाच्या रव्यापासून आईनं सांजुराची पोळी बनवणार आहे, ते तुम्हाला मी दाखवते. खूप छान ब भाजून घेतलेले आहेत बरं का. मग आता हे आईनं आता थंड वगैरे झाल्यानंतर ते दळून वगैरे आणलं. मग दळून आणून ना आईनं ते बघा चाळून वगैरे घेता येत, कारण ना मोठा रवा आणि छोटा असं बारीक पीठ असं काढून घ्यायचं असतं चाळून वगैरे. मग आईनं इकडं चाळून वगैरे थोडं थोडं असं टाकून चाळणीमध्ये चाळून घेता येत. आणि शौर्य पण होता, पण शौर्यला काही शूट करता येत नव्हतं म्हणून मीच शूट केलेला आहे. कारण मी पण आईला थोडीशी हेल्प करावं म्हणली, पण काही झालं नाही, शूट करायला कोणच नव्हतं. मग नंतर आईनं बघा इकडं गुळाचा असा पाक केलेला आहे. पाक म्हणजे फक्त चुलीवरती पाणी ओतून मग गूळ टाकून फक्त गूळ मेल्ट होईपर्यंतच आपल्याला असं बनवायचं आहे. या सांजुऱ्याच्या पोळीचा असं पाक बनवतात, पण जास्त असं पाक बनवणार बनवत नाहीत. मग आई बघा आतमध्ये खडे आहेत का म्हणून ते विरघळून घेतात आणि चाळणीच्या साहाय्याने ते गाळून घेतात, कारण जेणेकरून ना याच्यामध्ये खडे किंवा कचरा नसू नये म्हणून आई चाळून घेतात. कारण असला तरी पण तो चाळणमध्ये पडतो आणि ते फेकता येतं. आणि आईच्या हातची खूप छान सांजुऱ्याची पोळी होते, म्हणून आई मी सासरी जाताना असे सांजुऱ्याची पोळी बनवतात. आणि थोडं थोडं असं करून मग बघा पीठ टाकून आडून घेता येत, कारण जास्त एकदम पीठ टाकायचं नसतं. मग ते टाकल्यानंतर मग त्याच्या गाठी बनतात आणि नीट सांजुराचं सारण बनत नाही. आई बघा इकडं झाराच्या साहाय्याने आणखीन चाटूच्या साहाय्याने थोडं थोडं पीठ टाकून आडून घेतात, कारण मग जास्तच एकदम झालं ना पण सांजुराची पोळी खूप छान होत नाही. मग ते आडून ना एक रात्र रात्रभर तरी ठेवायचं असतं, कारण ते सारण चांगलं परमनंट होण्यासाठी आई असं बघा आडून वगैरे घेऊन रात्रभर ठेवतायत. खूप छान पद्धतीने आडून घेतात बरं का, थोडं थोडं टाकून, कारण कमीत कमी ना हे एक शहराचं आहे सारण. मग एक शहराचं सारण म्हटलं की नाही मग रात्रभर असं परमनंट झालं की नाही दुसऱ्या दिवशी ना खूप छान होतात बरं का सांजऱ्याची पोळी, खुसखुशीत आणखीन असं खरपूस होतात. आणखीन आईचं इकडं चाललेलं आहे बघा आडायचं, थोडं थोडं टाकून आडता येत. सकाळीच मग गडबड घाई गडबड, सकाळी गावाकडे असलं ना खूप कामं असतं, गाई गोढोरं वगैरे असतात, त्याला चारा पाणी वगैरे शेत रानातलं कामं वगैरे खूप असतं आईला. मग आई सकाळीच घेतलेले आहेत बघा असं कामाला. मग कारण ना किचनचं किचनची रूम वेगळे आहे, कारण आई चुलीवर बनवत आहे म्हटलं की नाही की चुलीवरचं रूम वेगळं आहे, म्हणून थोडासा अंधार पडतो आहे. तुम्ही समजून घ्या, गावाकडचं वातावरण असंच असतं. मग आई बघा इकडं कणिक वगैरे मळून घेतलेले आहे. थोडं कणिक वगैरे मळून त्याला तेल वगैरे लावून ना खूप छान पद्धतीने ब पीठ वगैरे भिजून घेतलेले आहेत. आणि ते सारणाचं असं थोडं थोडं उंडा टाकून घेतलेले आहेत, कारण ना जेणेकरून ना करताना सोपं पडेल म्हणून आईनं बघा इकडं सारणाचं थोडं थोडं छोटं छोटे असे उंडा करून घेतलेले आहेत. कणिक थोडी घ्यायची आणि सारण जास्त घ्यायचं, म्हणजे ना आपली सांजुरीची पोळी खूप छान होते आणि सगळीकडं पसरलं जातं सारण आणि जास्त असं पीठ पीठ लागणार नाही आणि गोडधोड खूप छान आणि गोड लागेल. आणि ह्या पाकामध्ये न करताना आईनं ना थोडीशी वेलची आणि जायफळ घातलेलं आहे. आणि ज्याच्यामध्ये गूळ असतो ना त्याच्यामध्ये थोडासा जायफळ घातला ना जायफळची चव खूप जबरदस्त उतरते. मग आईनं ते जायफळ वगैरे घातून घालून घेतलेलं आहे. मी तुम्हाला ते व्हिडिओ शूट केला नव्हता मी, म्हणून तुम्हाला दाखवलेला नाही. आणि आईनं इकडं असं क सारण वगैरे भरून उंडा वगैरे भरून घेत आहेत आणि त्याला तेल लावून असं घेत आहेत, कारण एक चार पाच गोळे बनवून घेतले ना मग एकटे करतायत म्हटल्यावरती मग लवकर सो त्यांना सोपं पडेल म्हणून आई बघा असं चार पाच उंडा बनवून आणि त्याच्यामध्ये सारण वगैरे बनवून घेत आहेत. मग गावाकडे कशी लाईटची प्रॉब्लेम, मी टॉर्च लावून वगैरे ना व्हिडिओ शूट केलेला आहे. आईने बघा इकडं लाटून घेतलेला आहे एक सारण पोळी सांजुऱ्याची. आणखीन जेवढे कढईमध्ये मावतील ना तेवढे असे तीन चार टाकून मग मग चुलीवरती बघा थोडंसं जाळ लावलेलं आहे, जास्त असं जाळ लावलेलं नाही चुलीला. आणखीन मंद आचेवर असं तळून घेत आहेत, खूप छान तळतात बरं का आई. आणखीन जेवढं जास्त असं मंद आचेवर तळतील ना तेवढे छान आणि खुसखुशीत होतात आपल्या पोळी सांजुऱ्याची. नंतर मग आ वहिनी आली बरं का आईच्या मदतीला. मग रुद्र पण आहे, दादा त्याला काहीतरी चारतोय, म्हणजे फरसाण वगैरे आणलेलं आहे त्याला खाऊ घालतोय. मग नंतर बघा इकडं आई असे तळतायत आणि सांजुऱ्याची पोळी बघा तुम्ही पाहू शकताय. मग असं वहिनी पण लाटून देतात, आई भरून मग सारण वगैरे भरून आई तर इकडे साईडला तळतायत. मग आई दोन दोन असे कामं करतात, वहिनी इकडं लाटून वगैरे देतात, कारण जेणेकरून एकमेकाचा हात असले की नाही लवकर होतो आणि खूप छान होतात बरं का सांजुऱ्याची पोळी. मला पण खूप आवडते, गरम गरमच आवडते बरं का मला तरी खायला. मग आई बघा इकडं लाटणं चालू झालेलं आहे, आई भरून देत आहेत, वहिनी लाटून घेत आहेत. मग आता रात्रीच्या नऊ वाजलेल्या आहेत, पण एका तासामध्ये आई करतील, एक शहराचा आहे, आई एक तास दीड तासामध्ये एवढ्या सगळ्या सांजुऱ्याच्या पोळ्या बनवतात बरं का. आणि सांजुऱ्याची पोळी सगळे झालेले आहेत आता करून. आणि सांजुऱ्याची पोळी कशी झालेली आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही पण या सगळ्या आईच्या हातच्या अशा गरम गरम सांजुऱ्याची पोळी खायला आणि सांजुऱ्याची पोळी कशी झाली आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी ह्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि मी निघाले आता मी सासरी. आणि भा दादा सोडायला येणार होता मला, पण दादाची तब्येत अचानक बिघडली म्हणून मी दा दाजींना फोन करून बोलवलं, गावातच आहेत दाजी एकटे, मग त्यांना बोलवलं मला येत आहे का सोडायला सोलापूरला. मग दाजी म्हणाले हो माझंही काम आहे सोलापूरला येतो. आणि आम्ही आवरून वगैरे बाहेर आलो आणि शौर्य बघा इकडं पळतोय. आम्ही बॅग वगैरे आणून बाहेरच ठेवलं होतं. मग दाजी येईपर्यंत आम्ही वेटिंग करत होतो, तोपर्यंत दाजी आले. आई आणि दाजी गप्पा मारत होत आहे, गप्पा मारत बसल्या आणि शौर्य बघा. आणि फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे, कारण येताना मी शूट केला नव्हता, कारण शौर्यमध्ये झोपला होता बाईकवरती, म्हणून मी शूटच केला नाही. मग येताना मी गावावरून ना भरपूर असे ना पेरू आणले होते, गावाकडचे ताजे पेरू खूप छान लागतात बरं का असे गावाकडचे ताजे पेरू. आणि येताना ना असे बघा मी चपाती डबा वगैरे घेऊन आलेला असतं. आमच्या इकडे ना म्हणतात की डबा वगैरे घेतल्याशिवाय सासरी किंवा माहेरी जायचं नसतं, मग डबा न्यायचाच असतो चपाती वगैरे बांधून. आणि भरपूर असं बघा लिंबू आणि लिंबाचं लोणचं पण आणलेलं आहे. आईच्या हातचं खूप छान होतात बरं का लिंबाचं लोणचं. आणि इकडे बघा मी आणलेलं ना आईने बनवलेलं असे सांजुराची पोळी किंवा तेलची खूप छान आणि खरपूस असे झालेल्या आहेत. आणि कलर पण खूप छान आणले आहे बरं का, ब्राऊन कलरचा. आणखीन सांजुराची पोळी बघा मी अशा एका ताटामध्ये काढून ठेवलेल्या आहेत, कारण कॅरेटमध्ये ठेवलं ना तसंच मग आणल्यानंतर मी आल्या आल्या सगळं असं काढून ठेवते. परत मग नंतर मग आपण गावावरून आलेलो असतो, आपल्याला कंटाळाला आलेला असतो, मग नंतर होतच नाही, म्हणून मी आल्यानंतर असं सगळं काढून ठेवलं एका प्लेटमध्ये वगैरे आणि चपात्या टोपल्यात वगैरे काढून ठेवलेला आहे. आणखीन मी आता असं गावावरून आले की मला नंतर थोडंसं फ्रेश वगैरे व्हायचं होतं, फ्रेश वगैरे झाले, मग दाजींना चहा वगैरे करून दिला. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास बाय बाय.